अग्निशमन दलाचे जवान नेहमीच आपल्या प्राणाची बाजी लावून जीव वाचवत असतात. पूर असो, आग असो वा कोणतंही संकट असो, संकट मोचक म्हणून अग्निशमक दलाचे जवान नेहमीच तत्परतेनं मदत करतात. पुण्यामध्ये याचाच पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. ड्युटीवर जात असलेल्या अग्निशमक दलाच्या जवानाला रस्त्यात एका गाडीला आग लागली असल्याचे दिसली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना पुण्यामध्ये आज दिनांक तीन रोजी दुपारच्या सुमारास घडली. दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास पद्मावती चौक इथे एका दुचाकीनं पेट घेतला होता. ही एक इलेक्ट्रिक दुचाकी होती. तिच्यामध्ये असणाऱ्या बॅटरीनं अचानक पेट घेतला. ही गोष्ट मालकाच्या निदर्शनास येताच रस्त्यावर एकच आरडाओरडा सुरू झाला होता. त्याचवेळी तिथून दुपारच्या पाळीसाठी ड्युटीवर जाणारे मदतनीस फायरमन मंदार संतोष नलावडे, राहणार भिलारेवाडी, पुणे यांनी ही घटना पाहिली. ते गंगाधाम अग्निशमक केंद्रामध्ये ड्युटीसाठी येत होते. रस्त्यावर आरडाओरडा पाहिल्यानंतर मंदार मदतीला धावून आले. आग लागली असल्याची ही घटना पाहताच त्यांनी तातडीनं क्षणाचाही विलंब न करता मदतीला सुरुवात केली. घटना घडली त्यावेळी त्यांच्याकडे कोणतेही साहित्य नव्हते, पण हार मानेल तो जवान कसला? आपली हजरजबाबी दाखवत त्यांनी आग आटोक्यात आणलीच. घटना घडली त्या ठिकाणी समोर असलेल्या इराणी हॉटेलमधील अग्निरोधक उपकरण होते. धावत जाऊन घेत लगेच पेटलेल्या दुचाकीवर मारून क्षणात आग आटोक्यात आणली आणि भर रस्त्यावर सुरू असलेला हा थरार संपवत धोका दूर केला. जवान मंदार नलावडे यांनी प्रसंगावधान राखत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे दुचाकी मालक व त्यांच्या मित्रपरिवाराने या कामगिरीबद्दल जवानाचे आभार मानले. अग्निशामक प्रमुख यांनीही मंदार नलावडे यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल कौतुक केले.